नमस्कार, देशोन्नती संपादकीयमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पक्षाच्या राष्ट्रीय अधिवेशनाच्या समारोपात आपल्या कार्यकर्त्यांना पुढचे दिवस अथक प्रयत्न करण्याचे आवाहन केले आहे. उमेदवार कोण आहे हे महत्त्वाचे नसून कार्यकर्त्यांनी केवळ कमळ या चिन्हाकडे लक्ष द्यावे आणि कमळ निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावे. यावेळी भाजप आघाडीने 400 पेक्षा अधिक जागा जिंकण्याचे लक्ष्य समोर ठेवले आहे आणि हे लक्ष्य साध्य करायचे असेल तर भाजपच्या 370 जागा निवडून आल्या पाहिजे आणि त्यासाठी सगळ्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचणे गरजेचे आहे, असेही ते म्हणाले. या पार्श्वभूमीवर भाजप आपल्या खासदारांचा आकडा कशाच्या आधारावर 370 पर्यंत नेण्याचा दावा करीत आहे किंवा तशी आशा बाळगत आहे, हा प्रश्न उपस्थित होणे स्वाभाविक आहे. मागच्या निवडणुकीत भाजपने 303 जागांपर्यंत मजल मारली होती आणि ही भाजपची आतापर्यंतची सर्वोत्कृष्ट कामगिरी राहिली आहे. 300 पेक्षा अधिक जागा जिंकताना भाजपने अनेक राज्यांमध्ये 100 ते 90% यश प्राप्त केले होते. त्या कामगिरीची यावेळी पुनरावृत्ती झाली तरी अधिकच्या 67 जागा भाजप कुठून मिळवणार हा प्रश्न आहेच. दक्षिणेतील आंध्र प्रदेश, तामिळनाडू, तेलंगणा आणि केरळ ही राज्ये भाजपसाठी नेहमीच अवघड राहिली आहे. मागच्या वेळी देखील या राज्यांमध्ये भाजपला फारसे यश मिळाले नव्हते. आंध्र प्रदेश, केरळ, तामिळनाडूमध्ये तर भाजपला आपले खाते देखील उघडता आले नव्हते. तेलंगणात भाजपचे 4 खासदार निवडून आले होते. या चारही राज्यात मिळून लोकसभेच्या एकूण 100 जागा आहेत. यावेळी देखील परिस्थिती फारशी बदललेली दिसत नाही. भाजपने अगदी खूपच चांगली कामगिरी केली तर फार तर 10 जागा निवडून येतील, म्हणजे मागच्या संख्येत फक्त 6 जागांची भर पडू शकते. पश्चिम बंगालमध्ये मागच्या वेळी भाजपने अचानक मुसंडी मारत तब्बल 18 जागा जिंकल्या होत्या, परंतु यावेळी अधिक जागा जिंकणे तर दूर राहिले, तो 18चा आकडा कायम ठेवणे हेच भाजपसमोर मोठे आव्हान आहे. पंजाबमध्येही भाजपला फारसा वाव नाही आणि मुख्य म्हणजे महाराष्ट्र आणि बिहार या दोन राज्यांमध्ये मागच्या वेळी मिळाले तसे यश यावेळी मिळण्याची शक्यता खूप कमी आहे. थोडक्यात सांगायचे तर मागचा 303चा आकडा गाठणेच जिथे भाजपासाठी आव्हान आहे, तिथे 370चा आकडा गाठण्याचा आत्मविश्वास भाजप नेते कशाच्या जोरावर व्यक्त करीत आहे हे राजकीय विश्लेषकांसाठीच एक कोडे ठरले आहे. हे लक्ष्य कसे गाठता येईल या संदर्भात भाष्य करताना भाजपच्या एका ज्येष्ठ नेत्याने पॉलिटिकल केमिस्ट्रीचा उल्लेख केला होता. त्यांच्या मते मोदींचे नेतृत्व, त्यांचा प्रभाव आणि मोदी सरकारने केलेले विकास कामे याचा सार्वत्रिक परिणाम दिसत असून त्यामुळे अशा अनेक राज्यांमध्ये जिथे भाजपचा विजय अशक्य मानला जातो, भाजपला यश मिळू शकते. त्यासाठी त्यांनी पश्चिम बंगालचे उदाहरण दिले. पश्चिम बंगालमध्ये 2019 पूर्वी भाजपला फार तर एखादी जागा मिळत असे. आसाममध्येही एकेकाळी भाजपचे अस्तित्व नसल्यातच जमा होते.
परंतु त्याच पश्चिम बंगालमध्ये मागच्या वेळी भाजपचे तब्बल 18 खासदार निवडून आले आणि आसाममध्येही भाजपने दमदार कामगिरी केली. हे राजकीय रसायनशास्त्र साधायचे असेल तर भाजपला कोणताही विरोधी पक्ष किंवा आघाडी सत्ताप्राप्तीच्या स्पर्धेत नाही हा संदेश प्रभावीपणे मतदारांपर्यंत पोहोचवावा लागेल. आएगा तो मोदी ही हे गारूड निर्माण झाले की कुंपणावरचे आणि कुंपणा पलीकडे असलेले मतदार देखील शेवटच्या क्षणी भाजपकडे वळू शकतात. भाजपची रणनीती त्याच दिशेने काम करीत असल्याचे दिसते. इंडिया आघाडीतील विसंवाद तसाही आता ठळकपणे समोर येत आहे. आघाडीतील अनेक मातब्बर पक्षांनी आता स्वबळावर लढण्याची तयारी सुरू केली आहे. नितीश कुमार सारखे नेते तर पारडे बदलून थेट भाजपच्या गटात सामील झाले आहेत. त्याचवेळी विरोधी पक्षातील बड्या नेत्यांना आपल्याकडे खेचण्याचा उद्योग भाजपने सुरू केलाय. या नेत्यांमुळे भाजपची ताकद खूप वाढेल अशी काही परिस्थिती नसली तरी त्यांच्या भाजपमध्ये प्रवेश करण्याने ते ज्या पक्षातून येत आहेत त्या पक्षाच्या आत्मविश्वासाला आणि राजकीय प्रभावाला तडा मात्र निश्चितपणे जात आहे. भाजपच्या राजकारणाचे रसायनशास्त्र हेच आहे. केरळसारखे एखाद दुसरे राज्य वगळले तर मतदार राजकीय विचारधारेचा वगैरे फारसा विचार करीत नाहीत. त्यांच्यासाठी हवा कोणत्या बाजूची आहे हा घटक निर्णायक ठरतो. त्यामुळेच हवेची दिशा आपल्या बाजूने वळवण्यासाठी भाजप शक्य त्या मार्गाने प्रयत्न करीत असल्याचे दिसतंय. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया देशोन्नती संपादकीयमध्ये. बघत रहा देशोन्नती. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.